नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप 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 सुंदर सुंदर तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत. 3-4 दिवसांपासून मला कमेंट्स भरपूर साऱ्या येत होत्या आणि मी नोटिफिकेशनमध्ये पाहिलंसुद्धा सगळ्या, पण मला त्याचा रिप्लाय अजून करता आलेला नाही. मी त्याचाही रिप्लाय देईनच, पण खूप सुंदर तुम्ही कमेंट्स केलेल्या आहेत. तर झालं असं की 3-4 दिवसांपासून की नाही मी बाहेर गेली होती आणि थोडं म्हणण्यापेक्षा पूर्ण बिझी शेड्यूल होतं. म्हणजे अजिबात मला एडिटला किंवा व्हिडिओ शेअर करायला तुमच्याबरोबर अजिबात टाईम मिळाला नाही. त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा आला नाही आणि कमेंटचे रिप्लायसुद्धा मी दिले नाही, त्याच्यासाठी खरंच माफी. आणि आजचा जो व्हिडिओ आहे की नाही तोसुद्धा मी पूर्वीच शूट करून ठेवला होता. बाहेर जाण्यापूर्वी म्हटलं तुमच्याबरोबर तो शेअर करायचा, पण जसं मी म्हटलं की अगदीच टाईम मिळाला नाही, त्याच्यामुळे तोसुद्धा राहून गेलेला. आणि आज घरी आल्यानंतर निवांत अगदी सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर तो व्हिडिओ मी एडिट केलेला आहे आणि आज ही रांगोळी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर आजची रांगोळी अगदी नेहमीप्रमाणे सोपी तर आहेच आणि मला जमली आहे म्हणजे अर्थातच तुम्हालासुद्धा जमणार आहे. तर ही सुद्धा रांगोळी नक्की ट्राय करून बघा. बाकी कमेंटमध्ये भरपूर सारे प्रश्न, भरपूर सारे सजेशन्स, खूप खूप तुमचं प्रेम आहे आणि ते असंच राहू देत. तर कमेंटचा रिप्लाय तर मी देईनच, पण सगळ्यात भारी मला काय वाटतं माहिती आहे की मी ज्या रांगोळ्या वगैरे काढते किंवा पूजा वगैरे करते ना, त्याच्यावरती मला बऱ्याचशा कमेंट म्हणजे मी खूप मला आनंद होतो हे सगळं वाचताना की बऱ्याचशा कमेंट अशा आहेत की ताई तुझं बघून उंबरठ्याचं पूजन मी सुद्धा करायला लागली आहे म्हणून. आणि खूप छान वाईब्स असतात, दिवसभर खूप मस्त पॉझिटिव्ह एनर्जी असते वगैरे, हे ऐकून खरंच खूप धन्य वाटतं. तर आज की नाही रांगोळीमध्ये मी ते कोलम रांगोळी काढतात ना उंबरठ्यावरती, तसं काढण्याचा प्रयत्न केलेला आहे छोटासा. मला पण खूप भारी वाटलं. मी पाकळ्यांनी खरं तर उंबरठा सजवते हळदीचं लेपन काढल्यानंतर किंवा फुलांनी, पण आज रांगोळीने सजवलं होतं तर खूप छान वाटत होता उंबरठा आजसुद्धा. तर आजची रांगोळी अतिशय सोपी होती, नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही जमेल. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.